नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे. News Star 5 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमीपत्र.
माननीय जयवंतराव हनुमंतराव पाटील यांचा नरसिंहपूर येथे मान्यवरांच्या हस्ते सत्कार सोहळा संपन्न. नरसिंहपूर, तालुका वाळवा येथील नरसिंहपूर ग्रुप विकास सोसायटीचे प्रमुख मान्यवर माननीय वसंतरावजी रामचंद्र पाटील चेअरमन, माननीय जयवंतराव राजाराम पाटील व्हाईस चेअरमन व इतर मान्यवर माननीय जयवंत सावंत, माननीय दिलीप कुलकर्णी काका, माननीय भूपाल साळुंके, माननीय बाळासू जोशी काका, माननीय दीपक पाटील कोळे, माननीय कोमल पाटील, माननीय सौ अलका गरुड कोळे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत माननीय जयवंतराव हनुमंत पाटील यांची महाराष्ट्र राज्य सचिव संघटनेच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल भव्य असा सत्कार सोहळा संपन्न झाला. या निमित्ताने पाटील यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देत सत्कार करण्यात आला. या बातमीचा आढावा घेतला अनुसया चव्हाण, सांगली जिल्हा विशेष प्रतिनिधी.
आज नरसिंहपूर ग्रुप विकास सोसायटी लिमिटेड, नरसिंहपूर या संस्थेमध्ये माझी राज्य संघटनेवरती उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल एक छोटासा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य दादा व माझे सर्व या संस्थेचे संचालक, सर्व सभासद बंधू, सर्व हितचिंतक यांनी माझा एक छोटासा सत्कार समारंभ केला. त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे. काल दिनांक 24/9/2024 रोजी आमच्या राज्य संघटनेची पाक्षिक मिटिंग अहमदनगर येथे आयोजित केली होती. त्या मिटिंगला राज्यातील सर्व जिल्ह्यातील सर्व लोक तिथं उपस्थित होते. प्रत्येक जिल्ह्यातून राज्य प्रतिनिधी व जिल्हाध्यक्ष असे एकूण जवळजवळ 90 जण आम्ही उपस्थित होतो. आमचे 90 जणांची राज्य संघटनेवर कमिटी आहे. या कमिटीमधून परवा राज्यातील काही फेरबदल करून त्यामध्ये संघटनात्मक, घटनात्मक बदल करून पदांची नियुक्ती केली. त्यामध्ये राज्यातून माझी राज्य संघटनेवरती बिनविरोध उपाध्यक्षपदी निवड झाली. त्याबद्दल या संस्थेने एक छोटासा कार्यक्रम आयोजित केला. त्या कार्यक्रमाबद्दल मी पुन्हा एकदा त्यांना धन्यवाद देतो.